घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात Seven Star News. विटा शहराच्या राजकीय वाटचालीने आज पहिलाच असा दिवस पाहिला की कोणत्या तरी निवडणुकीत शहरातील एकही नेता ना गुलालात भिजला ना एकाही नेत्याच्या अंगावर गुलाल पडला. एरवी केवळ गप्पा गोष्टी करण्यासाठी उरलेला विटा काँग्रेस कमिटीचा परिसर गुलालाने न्हावून निघाला. सुरुवातीला विशाल पाटील यांच्या पाठीशी या निवडणुकीत विट्यातील कोणीही नव्हतं. त्यात जरी काँग्रेसचे असले आणि वसंतदादाचे नातू असले तरी विशाल पाटील नाही तरी अपक्षच होते. ही प्रथमदर्शनी त्यांची वाटणारी कमतरता पुढे त्यांचे बलस्थान बनली. कधीकधी निवडणुकीत कोणीही बरोबर नसताना सामान्य माणूस अदृश्यपणे सोबत राहतो. सहानुभूती ही समाजमनाची नस बनते आणि या निवडणुकीत तेच झालं. विटा शहरात कुणीही सोबत नसताना विशाल पाटलांना जी आघाडी मिळाली ती किती मिळाली याला महत्त्व नाही, तर ते आजवर शहराच्या राजकारणात कधी घडले नाही, म्हणूनच या निकालाचे अप्रूप वाटतंय. जे विट्यात घडले तेच तालुक्यात झाले. लोकांना आणि कार्यकर्त्यांना गृहीत धरून राजकारण करायचे दिवस आता संपलेत हे या निकालाने दाखवून दिले. बाकी मोडकी तोडकी जुनी पुराणी काँग्रेस काही नव्या लोकांच्या पाकिटात आली आणि विशाल पाटलांचे काम फत्ते झाले. हा विजय जरी अपक्ष विशाल पाटलांचा असला आणि पाकिट चिन्हाचा जरी असला तरी याचा अन्वयार्थ काढताना एकच काढावा लागेल, यहा काँग्रेस अभी जिंदा है. Bureau report, Seven Star News.